नमस्कार, मी Pratiksha, news Marathi twenty four by seven मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि आजच्या या खास रिपोर्टमध्ये देखील आपलं स्वागत आहे. तर आजच्या या खास रिपोर्टचा विषय थोडा आगळा वेगळा आहे आणि त्याचं नाव आहे गणेशोत्सव आणि कोकणी माणूस यातलं नातं.
विघ्न हरता सुख करता तुची दया घना, करी भक्ती दे शक्ती बाप्पा गजानना.
कितें रे? गोमू माहेरला जाते. अशें? गोमू माहेरला जाते हो नाखवा, गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा, हो तिच्या घोवाला कोकण दाखवा.
तर डोंगर कपारीत वसलेली टुमदार कौलारू घरं, त्याभोवती दूरपर्यंत दिसणारी हिरवीगार भातशेती, परड्यातल्या मांडवावरून डोकावणारे दोडके, पडवळ, तौशी, कोलवार, दाट वेलामधूनही लक्ष वेधणारे भोपळे, घराघरांमधून ऐकू येणारी आरती, भजनाचे सूर, धूर, कापूर, अगरबत्तीचा मनमोहक सुगंध, असं एकूणच सर्वसामान दृश्य आता गणेशोत्सवाच्या दिवसांत कोकणातल्या प्रत्येक वाडीत नजरेस पडेल.
गण धाव रे मना पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे.
या सणाची चाहूल लागताच कोकणवासीय त्यांच्या तयारीत नकळत गुंतत जातात. घराची झाडलोट, भिंतींना रंग किंवा लाल मातीचा गिलावा, अंगणासह संपूर्ण घरातील जमीन शेणानं सारवून त्यावर चुन्याच्या पाण्यानं रंगरंगोटी, हे सर्व काही सवयीनं होत असतं. दुसऱ्या बाजूला इकडे मुंबईकरांची तयारीही सुरू असते. त्यासाठी मग लालबाग, दादर, क्रॉफर्ड मार्केट किंवा लोहार चाळीत गर्दी होऊ लागते आणि बाप्पाच्या आगमनाच्या एक दोन दिवस आधी कोकणचे मुंबईकर गावची वाट धरतात.
मी दीपाली महेश राणे, अ, देवगड इथे राहणारी आहे. अ, कोकणातील हा मोठा अ, सण आणि अ, ह्या सणाला तर मुंबई चाकरमानी गावाला येतात आणि त्यांचे अ, उत्तम प्रकारची सोय नितेश राणे साहेबांनी केलेली आहे आणि गणेशोत्सवाला जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी उपक्रम अ, सरांनी हे केलेला आहे ट्रेनचा, त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे.
सुखरूप घरी सोडीन एवढी गॅरंटी आहे.
गणपती आगमना दिवशी सकाळी नवीन कपडे, नवीन ऊर्जेसह एकमेकांना हाका कुकारे मारत वाडीतले सर्वजण एकत्रच बाप्पाला आणायला निघतात. घरातील मुलं त्यांच्यासोबत नसतील तर नवलच. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरयाच्या जयघोषात पाटावर विराजमान गणरायाला डोक्यावर घेऊन शेताच्या बांधावरून सावध पावलं टाकत घराकडं आणलं जातं.
तर गणपती बाप्पा
त्यानंतर पुढील चार ते पाच दिवस विसर्जनापर्यंत आरती आणि भजनांनी अवघं कोकण दुमदुमून जातं.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची.
गणपती असा शब्दोच्चार जरी झाला तरी एक वेगळीच लहर कोकणी माणसाच्या मनाला स्पर्शून जाते. अर्थात गणाधीशावर श्रद्धेसह अन्य काही गोष्टी आहेत ज्यामुळे कोकणी माणूस सुट्टी असो वा नसो, तिकीट असो वा नसो, नोकरी राहो वा जाओ, गणपती साठी गावाकडे धाव घेतोच. फणस आणि नारळाशी कोकणी माणसाचं अजोड नातं आहे. त्यामुळेच त्याच्या स्वभावाची तुलना या दोन फळांशी केली जाते. हा माणूस फणसासारखा बाहेरून काटेरी दिसत असला तरी आतून मधाळ रसाळ गरांसारखा किंवा नारळासारखा वरून कडक कठोर दिसत असला तरी आतून गोड खोबऱ्यासारखा असतो, असं त्याचं वर्णन केलं जातं.
कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी.
कारण कोकणवासी खरोखरच गोतावळावासी असतो. नातेसंबंध जपण्यासाठी, पाहुणचारासाठी त्याची विशिष्ट अशी ओळख आहे. त्याचा हाच गुण गणेशोत्सवासाठी गावची ओढ लावण्यास प्रवृत्त करतो. कारण या दिवसांत कोकणातला प्रत्येक घरातला किमान एक जण तरी मुंबई किंवा अन्य ठिकाणाहून गावी दाखल झालेला असतो. एकमेकांच्या भेटीसाठी घेण्याची, जिव्हाळ्यानं विचारपूस करण्यासाठी याहून अनोखी संधी असूच शकत नाही. कोकणी माणसाला गणपतीत गावची ओढ लागण्याचं आणखी एक महत्त्वाचं प्रयोजन म्हणजे त्याचं निसर्गप्रेम. कोकण एक स्वर्ग असं वर्णन अनेकदा सोशल मीडियावर दिसतं. अर्थात त्यात अजिबात अतिशयोक्ती नाही. गणेशोत्सवाच्या दिवसांत इथला निसर्ग परिसर हिरवा साज झाल्याचं दिसतो. घराच्या आजूबाजूला नजर जाईल तिथपर्यंत हिरवीगार भातशेती, स्फटिकादृश्य पाण्याची खडकांतून वाट काढत धावणारी नदी असं हे कोकणचं देखणं रूप खरोखरच डोळ्यांत साठवून ठेवावं असंच आहे. शालेय शिक्षण गावी झालेल्या परंतु नोकरीसाठी शहरात आलेल्या मुलांना हे निसर्ग सौंदर्य सतत खुणावत असतं आणि त्यांची पुन्हा अनुभूती घेण्याची संधी हा गणेशोत्सव घेऊन येतो. कोकणात पूर्वी कृत्रिम आरास नसे, नैसर्गिक फुलांनीच बाप्पाभोवती सजावट व्हायची. आता यात आधुनिकता आली आहे. मात्र कडियानाग, सोनतळ, तिरडा, कांगला, शेरवड, हरणा, कांगण्या, कमंडळ या फुला फळांचं महत्त्व आजही अबाधित आहे.
सोबतच टाफळा, कौला, भारंगी, फोडसी, सरपाळी, कुरडू, आकूर, आळू, आळंबी अशा दुर्मिळ रानभाज्यांसह अतिशय चविष्ट अशी ऋषीची भाजी आणि उकडीच्या मोदकांची लज्जत याच दिवसांत चाखायला मिळते. त्यामुळेच पूर्वी कधी या भाज्यांचा आस्वाद घेतलेल्यांना मग गणेशोत्सवासाठी गावी जाण्यापासून स्वतःला रोखणं कठीण होऊन जातं. शहरातील धकाधकीचं व्यग्र जीवन आणि गावाकडचं शांत दिलखुलास आयुष्य हा फरकही गावच्या ओढीला कारणीभूत असावा. साधी असली तरी ऐस पैस कौलारू घरं हे कोकणचं आणखी एक गुणवैशिष्ट्य आहे. त्यामुळे मुंबईत नाईलाजानं दहा बाय दहाच्या खोलीत राहणाऱ्या कोकणवासियांचा जीव गुदमरल्यासारखा होतो आणि गावचं टुमदार घर त्यांना सतत खुणावत राहतं आणि गणेशोत्सव शिमग्यासारखी कारणं शोधत तो गावाकडे पळतो. गणेशोत्सव कालावधीत शेतीची तशी मोठी कामं नसल्यानं सर्वांकडे निवांत वेळ असतो. यात जितकी जमेल तितकी मौज मस्ती करण्याकडे प्रत्येकाचा कल असतो. नाचत केल्या जाणाऱ्या आरती भजनांसह तासन तास नदीत डुंबणं, एकमेकांची टर उडवत होणाऱ्या धम्माल गप्पा, जुन्या आठवणींना उजाळा, रात्री भजनानंतर कोणाकडे काय नाश्ता होणार यावर चवदार टिप्पण्या, मेंढीकोट, मुमरी असे पत्त्यांचे डाव, वाडीत फेरफटका मारताना मांडवावर टेहळलेली तवशी, रात्री लंपास करण्याची मजा, मामा मावशा आत्यांसह गावी स्थायिक झालेल्या बहिणींच्या भेटीगाठी असे आनंददायी अनुभव घेताना बाप्पाच्या विसर्जनाचा आणि पर्यायानं पुन्हा शहराकडे निघण्याचा दिवस कधी येतो ते कळतही नाही. विसर्जनाच्या दिवशी पुन्हा आगमनाच्या दिवसासारखीच लगबग असते. फरक एवढाच असतो की यावेळी उत्साह आनंदाची जागा निराशेने घेतलेली असते. एकमेकांना हाका मारत पुन्हा सर्वजण बाहेर पडतात. यावेळी घोषणांमध्ये आर्जव असतो. पुन्हा पुढच्या वर्षी लवकर येण्याचा. नदीकाठी पोहोचल्यावर ganesh घाटावर शेवटची एकत्रित आरती केली जाते आणि मग लाडक्या गणरायाला निरोप दिला जातो. त्याला विसर्जित करताना नदीतले दगडगोटे पाटावर घेतले जातात. घरी पोहोचल्यानंतर ते परड्यातल्या आळी वारव्यांवर म्हणजेच भाज्यांच्या मांडवांवर फेकले जातात आणि रिकामा पाट पुन्हा आरास केलेल्या टेबलावर ठेवला जातो. या पाटाकडे हताश नजरेने एकटक पाहत असतानाच चेहऱ्यावर अचानक हास्याची हलकीशी रेष उमटते. तीच असते लाडक्या बाप्पाच्या पुढच्या आगमनाची आस आणि कोकणी माणसाच्या आनंदाचं मूळ.
अशा लाल मातीत जन्मास यावे जिचा रंग रक्तास दे चेतना. इथे नांदते संस्कृती भारताची, घरातून दारात वृंदावना. कविवर्य डॉक्टर वसंत सावंत यांच्या या ओळी कोकण आणि तिथल्या संस्कृती जतनाचं तंतोतंत वर्णन करतात. पण काही गोष्टी वर्णनापेक्षा अनुभवातून अधिक सिद्ध होतात. गणेशोत्सवासाठी कोकणवासियांचा गावाकडे असलेला ओढा अशांपैकीच एक आहे. कोकण आणि तिथल्या गणपती उत्सवाचं कितीही सखोल वर्णन केलं तरी तो सोहळा किती आनंददायी असतो हे तिथे जाऊनच अनुभवायला हवं. तर आजच्या या खास रिपोर्टमध्ये आपण इथेच थांबत आहोत, पण अशाच विशेष विषयांना घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत पाहत रहा news Marathi twenty four by seven, नवा भारत नवा विचार.